अनैतिक संबंधामुळं सुखी संसाराचे तीन तेरा वाजतात. पुरुष असो किंवा महिला, एकदा का बाहेरच्या संबंधाची चटक लागली की जोडीदार मार्गातील अडथळा वाटायला लागतो. आपली शारीरिक गरज भागवण्याकरता अनेकदा अनैतिक संबंधांना प्रेम असं नाव दिलं जातं. या गरजेपुरती प्रेमाच्या आहारी जाऊन मग गुन्हेही घडतात. अशाच एका अनैतिक संबंधाचा बळी ठरलाय एक विवाहित तरुण. ही घटना नेमकी काय आहे, काय घडलं नेमकं आणि प्रकरणाचा छडा नेमका कसा लागला याचीच इनसाइड स्टोरी पाहूयात. नमस्कार मंडळी, आपण पाहतात Vishaych Khas. आपल्या पुतण्यावरील प्रेमानं आंधळ्या झालेल्या एका महिलेनं तिच्या पुतण्यासोबत मिळून पतीची हत्या करण्याचा कट रचला. महिलेनं आधी तिच्या पतीला झोपेच्या गोळ्या दिल्या. यानंतर <clears throat> तिनं तिच्या पुतण्यासोबत मिळून तिच्या पतीच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावर लाकडी ठोकळ्यानं वार करून त्याची हत्या केली. रक्तरंजित खेळ खेळल्यानंतर तिने पोलिसांचीही दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. आरोपी महिलेनं गावातील 3 लोकांवर हत्येचा आरोप केला. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन तुरुंगात पाठवलं. परंतु पोलीस आणि फॉरेन्सिक टीमच्या तपासात एक अशी गोष्ट समोर आली की सर्वांनाच धक्का बसला. उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये ही खळबळजनक घटना घडली आहे. साध पोलीस स्टेशन परिसरातील लक्ष्मणखेडा गावातील रहिवासी धीरेंद्र पासवान शेतीचं काम करत असत. 11 मे रोजी धीरेंद्रचा मृतदेह त्याच्या घराबाहेर असलेल्या एका खाटेवर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळला. त्याच्या पश्चात पत्नी रीना, मुलगा ओनल आणि आई चंद्रावती असा परिवार आहे. पैशाच्या व्यवहारातून तिच्या पतीची निर्घृण हत्या करण्यात आल्याचा आरोप पत्नीनं केला. तिने गावातील 3 जणांवर हत्येचा आरोपही केला. महिलेनं सांगितलं की भांडणाची माहिती पोलिसांना देण्यात आली होती, परंतु पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही. जर पोलिसांनी कारवाई केली असती तर पतीचा जीव वाचला असता, पण मगरीचे अश्रू ढाळणारी महिलाच पतीची खुनी आहे याची कोणालाही कल्पना नव्हती. पोलिसांचा तपास पुढे सरकला तेव्हा असं उघड झालं की धीरेंद्रची पत्नी रीना <clears throat> हिचे तिच्याच पुतण्या सतीशसोबत प्रेमसंबंध होते. रीना आणि सतीश यांनी मिळून धीरेंद्रची हत्या केली. धीरेंद्रला त्याच्या पत्नीच्या प्रेमसंबंधाबद्दल माहिती झाली होती, पण सतीश त्याच्या मोठ्या भावाचा मुलगा होता, त्यामुळे धीरेंद्र त्याच्याविरुद्ध काहीही करू शकला नाही. धीरेंद्र आपल्या पत्नीवर लक्ष ठेवण्यासाठी CCTV कॅमेरे बसवण्याची तयारी करत होता. जेव्हा रीनाला हे कळलं तेव्हा तिने सतीशसोबत मिळून तिच्या पतीचा खून करण्याचा कट रचला. 10 मेच्या रात्री रीनाने तिच्या पतीला झोपेच्या गोळ्या खायला दिल्या. यानंतर तिने मध्यरात्री तिचा प्रियकर सतीशला घरी बोलवलं. यानंतर धीरेंद्रच्या डोक्यावर लाकडी ठोकळ्याने वार करून त्याची हत्या करण्यात आली. साध पोलिसांनी गेल्या रविवारी दोघांनाही अटक करून तुरुंगात पाठवलं. DCP Mahesh Kumar म्हणाले की रीनाच्या कॉल डिटेल्समधून धक्कादायक गुपितं उघडकीस आली. रीना आणि सतीश यांच्यात दररोज होणाऱ्या 60 ते 100 कॉल्सची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस चौकशीत सतीशनं 2 सिम कार्ड खरेदी केल्याचं उघड झालं. त्यानं एक सिम कार्ड रीनाला दिलं आणि दुसरं स्वतःकडे ठेवलं. घटनेच्या रात्री दोघंही एकमेकाच्या संपर्कात होते. घरात CCTV camera बसवण्यासाठी गहू विकून धीरेंद्रनं 20,000 रुपये गोळा केल्याचं पोलीस तपासात समोर आलं. योजनेनुसार रीनानं जेवणामध्ये झोपेच्या गोळ्या मिसळून त्याला खायला दिल्या. यानंतर घरात गरम होत असल्याचं सांगून घराच्या मागे उघड्यावर पलंग ठेवण्यात आला. तिथे रीना पतीशी बोलत राहिली. गप्पा मारून झाल्यावर धीरेंद्र झोपी गेला. सासू चंद्रावती आणि मुलगा ओनल यांना देखील खोलीतील कूलरसमोर झोपवण्यात आलं. यानंतर रीनानं सतीशला घरी बोलवलं आणि बाथरूमच्या वरच्या मजल्यावर ठेवलेल्या लाकडी ठोकळ्यानं त्याच्या डोक्यात वार करून त्याची हत्या केली. सतीशनं पोलिसांना सांगितलं की हत्येनंतर लाकडी ठोकळा धुण्यासाठी बाथरूममध्ये नेला असता अंगणात आणि खोलीत रक्त पसरलं. यानंतर अंगण आणि खोली धुतली गेली. कपडे धुतल्यानंतर रात्री दोघांनी बाथरूममध्ये आंघोळ केली. गुन्हा केल्यानंतर सतीश घराबाहेरील बागेत झोपायला गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या पतीचा मृतदेह पाहिल्यानंतर रीना ओरडू लागली आणि रडण्याचं नाटक करू लागली. दोघांनीही महिनाभरापूर्वी धीरेंद्रच्या हत्येची योजना आखली होती. धीरेंद्रचा गावातील एका तरुणाशी झालेल्या वादाचा फायदा घेत किरण कुमार, त्याचा मुलगा रवी आणि भाऊ राजू यांच्यावर हत्येचा आरोप केला गेला. पण पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवत हत्येचा उलगडा केला.